Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आज एवढ्या आपल्याला मला कल्पना आहे की आपण सगळे पत्रकार पूर्णपणे व्यस्त आहात आणि एवढं असताना सुद्धा आपण या ठिकाणी मी प- पहिला पण तुमचा आभार मानतो. परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा काही अंशी राणे साहेबांवर जे आरोप होतात त्या त्या आरोपांचं कुठेतरी खंडन व्हायला पाहिजे की वस्तुस्थिती तुमच्यासमोर यायला पाहिजे म्हणून मी आलेलो आहे. सर्वप्रथम म्हणजे ह्या सगळी घटना घडली, पुतळा शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे आमचं दैवत आहे, त्यांचा पुतळा पडल्यानंतर जी दुर्दैवी घटना घडली त्याचा आम्ही निषेध करतो. म्हणजे ती काही समर्थन करण्यायोग्य गोष्ट नाही. आणि शिवाजी महाराज हे ते कुठल्या पक्षाचे नाही, कुठल्या जाती धर्माचे, तर ते आपल्या आपलं दैवत आहे महाराष्ट्राचं, हिंदुस्थानचं. त्यामुळे त्याच्यामध्ये जे कोण दोषी आहेत, जे कोण त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी आमचे सगळेच नेते, मग माननीय राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब, अगदी मुख्यमंत्री पण सगळ्यांनीच, म्हणजे त्या केंद्रातून पण अशी सूचना आहे की त्यांच्यावर जे समज त्यांच्यावर कडकात कडक कारवाई व्हायला पाहिजे. परंतु आज तुमच्यासमोर येण्याचे काही दोन तीन मुद्दे आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो महाराजांचा पुतळा तो पडला आहे, ही बाब निश्चित दुर्दैवाची आहे, परंतु तिथे राजकारण होता कामा नये होतं. पहिला राणेसाहेबसुद्धा बोलले, माननीय फडणवीस साहेब बोलले, सगळे मुख्यमंत्री साहेब बोलले, आमचे पालकमंत्री साहेब बोलले, सगळेच बोलले की बा हा पुतळा पुन्हा उभा करण्यासाठी ज्या नैसर्गिक आपत्ती घडलेली गोष्ट आहे की जी चुकीमुळे घडलेली गोष्ट आहे ती, परंतु सन्मानाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा ह्यासाठीचे काय प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे, हे अशी सगळ्यांची मानसिकता होती. परंतु ह्या पुतळ्याचा विषय घेऊन ज्यांना राजकारण करायचं होतं आणि आता त्या पुतळा पडला या अशी जे उबाठाचे लोक आहेत यांना किती त्याचं सोयरसुतक आहे किंवा गांभीर्य आहे हे तुम्ही लाईव्ह पाहिले. याचं कारण असं आहे, लाईव्ह पाहिल्याचं कारण असं आहे, जो छत्रपतींचा किल्ला आहे, जो बाहेर आता बांधकाम केले, पुतळ्यानंतर जे बाहेर बांधकाम केले, हे पाडताना कोण जर पाहिला कॅमेरा तर कोण आहे? शिवसैनिक. हे ते किल्ला जर समोरचा जर राहत होते पाडत होते, समोरचे होते ना ते एक एक ते दगड पाडत होते. म्हणजे त्यांना आस्था होती का? तर आस्था नाही, फक्त त्यांना तिथे राजकारण करायचं होतं. मी अतिशय शॉर्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
की खरं म्हणजे कालचा राडा झाला याला जबाबदार फक्त आणि फक्त वैभव नाईक आहे म्हणतात ना. म्हणजे आज कोणीतरी त्यांचे सांगतात, जे उबाठावाले सांगतात की राडा संस्कृती, वैभव राडा संस्कृती, कोणी राडा संस्कृती, कोणती राडा संस्कृती? राडा संस्कृती जर तुम्ही सांगता तर राणे साहेबांना दिला टायमिंग कितीचा होता? बाराचा होता. तुमचा मोर्चा टायमिंग किती? दहा ते एक होता. आता दहा ते एक मध्ये टायमिंग होता, तुम्ही अकरा साडे अकरा पण येऊन गेला असता. राणे साहेब असे नाही गेले आहेत त्यावेळी, सगळं नियोजन करून सगळ्या ज्या काही रिसर्चच्या गोष्टी आहेत त्या करून राणे साहेब बारा वाजता तिथे पोचायचे होते. असं पोचत असताना तिथे मुद्दामून त्या ठिकाणी यायचं आणि कुठेतरी उत्सव व्हायचं, एक गोष्ट आहे. मी भाजपवासी आहे, जरी असं असलं तरी ह्या आमच्या अशा संस्कृत बसणार नाही की समोरचा कोण येतो उचकवतो आणि शांत बसणार नाही. ती त्याने केलेली ॲक्शन होती, त्याला रिॲक्शन आली. ही आमची आले रिॲक्शन, आम्ही नाही ॲक्शन करायला गेलो. ती वैभव नाईकांच्या अतायतीपणा, म्हणजे तिथून खरं म्हणजे पोलिसांची चूकच आहे. पोलिसांनी खरं म्हणजे का सोडलं हा प्रश्नच आहे. परंतु तरीसुद्धा ज्या गेटवर होते पोलीस ते वैभव नाईकांना सांगत होते की आमदार साहेब तुम्ही जरा थांबा, साहेब बाहेर येतात, तरी ठीक आहे, तरी पण नाही नाही आम्ही जातो. परत जाऊन केलं काय तुम्ही? जर तुम्ही म्हणता ना राडा संस्कृती, राडा संस्कृती ठीक आहे, ते सत्य नंतर बघू. पण आता कोणीतरी सांगतात मग आम्ही एवढं काय केलं ते आम्ही हे केलं म्हणजे आम्ही शिवसैनिकांनी ताकद दाखवली. कसली ताकद दाखवून दिली? तुमचा एक नेता, मी तर म्हणते उबाठाचा सर्वोच्च नेता माननीय आदित्य ठाकरे ज्यावेळी त्या तिकडे जातात आणि अडीच तास तिथे कोंडून ठेवलं जातं, हे तुमची कसली ताकद? अरे सोडून द्या. त्याच्यामुळे हे ताकदीच्या गोष्टी त्या उबाठावाल्यांना बोलू नये. परंतु हा विषय संवेदनशील आहे. आम्ही जो संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे आम्ही राजकारण करू इच्छित नाही. मला वाटतं आता सुद्धा काही नेते कुठल्या वरच्या नेत्यावर बोलण्याला मी मोठा नाही, परंतु काही गोष्टी यायला पाहिजे. कोणी उठतो आणि बोलतो, आणि तो कोणता कोणतरी म्हणतात तुम्ही एकदा त्यांचे ते कोणते मंदार घेऊन, मी खरं त्याचं नाव आहे, एकदा बोलले नाही नाही कुवत काय बोलता, तुमच्या संजय राऊताची कुवत आहे का आमच्या मोदींवर बोलायची आहे का राणे साहेबांना बोलायची? तुम्ही कसल्या कुवती काढता? आणि ह्या कोणी सुद्धा आम्ही शिवसैनिक होतो खरे, कोण आहेत वैभव नाईक, कुठून आले? हो वैभव नाईक जे म्हणतात ना, अरे कसले शिवसैनिक तुम्ही, तुम्ही काल पण काँग्रेसवाले होता. त्याच्यामुळे हे सांगू ना. आणि आता राडा संस्कृती तुम्ही करताय आहे ना, मी मागे फोटो दाखवला दांडा हातात घेतलेला कोणाचे आहे? काल तुम्ही ते अशी आपल्या मालवणीत म्हणतो ना कोंबडी दाखवतो तुमची दांडी, अरे ती काय आहे तुमची? म्हणजे तुम्ही जाऊन कार्यालय म्हणजे कोणाची? राडा संस्कृती करून तुम्हाला जर वाटत असेल वैभव नाईकांना की आपण सिंपत्ती मिळू, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारची सिंपत्ती मिळणार नाही. हे असल्या गोष्टी काहीतरी काढायच्या, मिळाल्या संधीचा फायदा घ्यायचा आणि राजकारण करायचं. वैभव नाईक तुम्ही सोडून द्या. माझं आजही म्हणणं आहे, माझी विनंती आहे शिवसैनिकांना म्हणतो मी, झाली गोष्ट हे नाही, पण शिवसैनिकांना जे कोण त्यांचे उबाठावाल्यानो उगाच कशाला ह्या वैभव नाईकांच्या नादी लागून तुम्ही तिकडे ज्या काय घडल्या गोष्टीचा बघितलात तुम्ही. आज आज माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊत साहेब तिकडे मीटिंग वगैरे घेणार, तिथे आज पाच लोक नाही आहे, लोकांना कळलं जाऊन काय करायचं आहे, आमदार राहू शकत नाही आपल्या पाठीशी, फुकटचा मार खावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही का करताय? माझी विनंती आहे सगळ्यांना, उबाठावाल्यांना पण मी बस करा आता राजकारण. हे राजकारण करण्यासारखा विषय नाही. महाराजांचा पुतळा हा एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर यायला पाहिजे होता म्हणून आलोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.